उत्तर पूर्व मुंबई हा लोकसभा मतदारसंघ मुंबई उपनगर जिल्ह्यातील एक लोकसभा मतदारसंघ आहे. हा लोकसभा मतदारसंघ 1967 साली अस्तित्वात आला. उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघात मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व आणि मानखुर्द शिवाजीनगर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. 1967 पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सदाशिव गोविंद बर्वे हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967 साली झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या तारा गोविंद सप्रे या उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम गोपाल कुलकर्णी हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचे सुब्रमण्यम स्वामी हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाचे सुब्रमण्यम स्वामी हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गुरुदास कामत हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या जयवंतीबेन मेहता या उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गुरुदास कामत हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे pramod Mahajan हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गुरुदास कामत हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे किरीट सोमय्या हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गुरुदास कामत हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे sanjay dina patil हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे किरीट सोमय्या हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते.
2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे मनोज कोटक हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे sanjay dina patil हे उत्तर पूर्व मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.